कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न की रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं. तर आज मी तुमच्यासाठी डाळ किंवा तांदूळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता नाश्त्यासाठी झटपट रवा इडली आणि चटणी बघणार आहोत. कमी वेळामध्ये मस्त लुसलुशीत, जाळीदार आणि छान पांढरी शुभ्र आणि अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला ही इडली आणि चटणी तयार करता येतील. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तरी सुद्धा आपण ही इडली तयार करू शकतो. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती का, प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे इन्स्टंट इडलीचं पीठ आज आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. म्हणजे वेगळं तुम्हाला खूप जास्त भांडी किंवा पसारा घालण्याची गरज लागत नाही. घरातल्या एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचंय. कोणत्याही पदार्थाचं प्रमाण जर अचूक असेल तर पदार्थ न चुकता तुम्हाला घरामध्ये तयार करता येतील. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपने इथे आपण अर्धा कप आणि 50 ग्राम प्रमाणात जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे घातल्यामुळे इडली तुमची मस्त लुसलुशीत आणि मऊसूत तयार होते. सुरुवातीला दोन्ही जिन्नस मिक्सरला आपण जाडसर फिरवून घेतलेले आहे. अगदी बारीक पावडर न करता थोडंसं रवाळ असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हातावर घेतलं की थोडंसं हे खरखरीत आपल्याला जाणवत आहे. सारख्याच कपने इथे आपण 0.75 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असावं. दही घेतलेल्याच कपात इथे आपण अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला ही जिन्नस सगळी जमेल तितकी बारीक आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पिठाची बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त सैलसर नाही. तुम्ही इथे बघू शकता असं हे परफेक्ट असं पीठ आपलं तयार झालंय. जर गरजच वाटली तर थोड्या वेळाने पुन्हा आपण थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे रवा भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून झाकण लावून एक 5-6 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे मस्त ओल्या नारळाची झटपट चटणी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी पाहणार आहोत. चटणी तयार असली की मस्त गरमागरम वाफाळत्या इडल्या तुम्हाला चटणीबरोबर खाता येईल. चटणी बनवण्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाची कापं, अर्धा कप भाजलेली डाळ व एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलंय, 2 पान चिंच घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. ही सगळी जिन्नस सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि गरजेपुरतं पाणी घालून या चटणीला अगदी बारीक आपण दळून घेणार आहोत. चटणी जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. हवं असेल तर चटणी अशीच खाल्ली तरी सुद्धा छान लागते, पण हलकी फुलकी आणि थोडी छान चटणी होण्यासाठी याला छान फोडणी सुद्धा आपण देणार आहोत. फोडणीसाठी फोडणी पात्रात 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली आहे.
एक लाल मिरची, 10-12 कढीपत्त्याची पानं घातलीत. फोडणी मस्त कुरकुरीत छान झाली की गॅस बंद करायचा आहे आणि अगदी शेवटी आपण यामध्ये 2 चिमूट हिंग घातलेला आहे. सगळी फोडणी न करपता, न याचा रंग बदलता पटकन या चटणीवर घालायची आहे आणि ही चटणी तुमची मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी वर खाली करून घेतली की चटणी आपली तयार झालेली आहे. तर अशी ही चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. चटणी तयार झाली, आता पटकन आपण गरमागरम वाफळत्या मऊसूद जाळीदार इडल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. रवा भिजत घालायला फार जास्त वेळ नव्हता, एक 3 ते 4 मिनिटंच आपण झाकून ठेवलेलं होतं. रव्याने हवं तितकं पाणी सगळं शोषून घेतलंय आणि पीठ थोडंसं इथे घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप पुन्हा पाणी घेणार आहोत. लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे. प्रत्येकाच्या रव्याची क्वालिटी थोडीशी वेगळी असू शकते, त्यानुसार पाणी तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. तर संपूर्ण अर्धा कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. मस्त याला छान फेटून घेतलेलं आहे आणि याची तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त सैलसर नाही. नॉर्मली आपण पारंपरिक डाळ तांदूळ भिजवून जसं पीठ करतो ना, अगदी तसंच परफेक्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला पटकन इडल्या बनवायच्या असतील त्यावेळेसच यामध्ये इनो फुल सॉल्ट एक पॅकेटभर आपण घालणार आहोत. यामध्ये साधारणतः अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट असतं. तुमच्याकडे नसेल तर हवं असेल तर तुम्ही खाण्याचा अर्धा चमचा सोडा वापरू शकता. ॲक्टिवेट होण्यासाठी अर्धा चमचा पाणी घातलेलं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये मस्त आपण हे पीठ फेटून घेतलेलं आहे. पीठ तयार झालेलं आहे. आता तुमच्याकडे जर इडली पात्र नसतील, तुम्ही बॅचलर असाल, पुरेशी भांडी नसेल तर अशा वेळेस घरातल्या या छोट्या मोठ्या वाट्यांमध्ये तुम्हाला इडल्या सेट करण्यासाठी ठेवता येऊ शकतात. त्यासाठी घरातल्या या भाजीच्या वाट्या घेतलेल्या आहेत. थोडं थोडं याला तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. सगळ्या वाट्यांना छान तेल लावून घेतलं की पीठ चांगलं ढवळून एक दोन दोन पळ्या आपण यामध्ये घालणार आहोत. जशी वाटी तसं तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. अर्धी अर्धी वाटी आपण या सगळ्या वाट्यांमध्ये पीठ घालून घेतलेलं आहे. अशा वाट्यांमध्ये नसतील तर तुम्ही इडली पात्रांमध्ये सुद्धा तुम्हाला इडल्या तयार करता येतील. वाट्या आपल्या अशा छान वाफवण्यासाठी तयार झालेल्या आहेत आणि वाट्यांमध्ये पीठ भरण्याअगोदर एका कढईमध्ये आपल्याला 2 ग्लास भरून पाणी गरम करत ठेवायचं आहे. अशी पाण्याला छान उकळी आली की यावर एखादं ताट किंवा घरातली अशी ही जाळी ठेवायची आहे, चाळण ठेवायची आहे आणि यावर तुम्हाला या वाट्या ठेवायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर कढईतल्या पाण्याला मस्त खदखदून छान उकळी आली तरच तुमच्या 100% इडल्या मस्त फुलतील, कारण खालच्या गरम पाण्याच्या प्रेशरमध्ये वरचा पदार्थ छान फुलून तयार होतो. मोठ्या वाट्या नसतील तर अशा घरातल्या छोट्या छोट्या वाट्या असतील त्याला तेल लावून तुम्ही हे पीठ घालून यामध्ये इडल्या तयार करू शकता. जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे करता येईल. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक 12 मिनिटांसाठी आपण या इडल्या छान वाफवून घेतलेल्या आहे. वाफवल्यानंतर पटकन झाकण काढायचं नाही, 2 मिनिटांनंतर काढायचं आहे, नाही तर इडल्या तुमच्या थोड्या कच्च्या राहू शकतात.
तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट मस्त फुललेले आहेत. तर कोणतीही पूर्वतयारी न करता परफेक्ट जाळीदार मौसूद आणि पांढरी शुभ्र इडली आपली तयार झालेली आहे. स्टँड खाली काढून घेणार आहोत आणि थोडंसं एक 5-10 मिनिटांसाठी कोमट करून घेणार आहोत. थोडं कोमट झाल्यानंतरच आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत, कारण लगेच गरम गरम काढल्या की व्यवस्थित या निघणार नाही. थोड्याशा आपण या कोमट करून घेणार आहोत. साधारणतः एक 4-5 मिनिटं झालेले आहेत. अगदी कडेपासून इडली तुमची अगदी व्यवस्थित मोकळी होत आहे, म्हणून थोडीशी आपल्याला कोमट करून घ्यायची आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्याला काही बनवायचं असेल तर ही परफेक्ट इडली तुम्हाला तयार करता येईल. अगदी वाटी हातावर उलटी केली की पटकन हातावर आलेली आहे, म्हणजे तुम्ही यावरून अंदाज लावू शकता इडली तुमची किती हलकी फुलकी आणि मस्त मोकळी झालेली आहे. तर हा इडलीचा प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. मस्त पांढरी शुभ्र लुसलुशीत आणि जाळीदार अगदी झटपट नाश्त्यासाठी इडली आपली तयार झालेली आहे. याच पिठाचे तुम्ही पातळ डोसे किंवा जाड आंबोळ्या करू शकता. पिठामध्ये कांदा, टोमॅटो, थोड्या वेगवेगळ्या भाज्या घालून तुम्हाला उत्तपम किंवा अप्पे सुद्धा तयार करता येतील. एकदम हलकी फुलकी पांढरी शुभ्र आणि मस्त जाळीदार, शिवाय झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त रवा इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघितलात, अगदी घरगुती साहित्यात कमी वेळामध्ये हा नाश्त्याचा प्रकार होतो. तर नक्की करून पहा आणि कसा झालाय कमेंट करायला अजिबात विसरू नका. ही इडली तुम्ही सांबारासोबत सुद्धा खाऊ शकता. झटपट होणाऱ्या या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा मस्त लागते, तर नक्की करून पहा. आजची ही लुसलुशीत मस्त जाळीदार रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.